उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवत आधुनिक भारताची ट्रेन वंदे भारत एक्सप्रेसला जालन्यातून सुरुवात करण्यात आली आहे. जालना रेल्वे स्थानकावरून वंदे भारत एक्सप्रेस या आधुनिक रेल्वेचा शुभारंभ उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवत जालना ते मुंबई ही आधुनिक रेल्वे आता धावणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. तर यावेळी बोलताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सांगितलं, आधुनिक वंदे भारत रेल्वे ही जालना ते मुंबई तसेच रेल्वे विभागाने दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस पर्यंत अत्यंत गतीनं प्रगती केली आहे. सर्व देशभरात रेल्वे लाईन मोठ्या प्रगतीपथावर आपलं काम करत असल्याचं मत दानवे यांनी व्यक्त केलं. तर देशाचे पंतप्रधान हे पुन्हा नरेंद्र modi हेच होणार, त्यामुळे पुन्हा मोठ्या जोमानं ते काम करणार आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात रेल्वेचं जाळं पसरवणार असं देखील दानवे यांनी यावेळी सांगितलं. तर यापूर्वीच्या सरकारमध्ये maharashtraला फक्त सोळाशे कोटी रुपये मिळत होते, मात्र मोदीजी सरकारमध्ये बारा हजार कोटी रुपयांचं बजेट रेल्वे विभागाला मिळालंय. दोन हजार चोवीस मध्ये देशातील प्रत्येक भागात रेल्वे लाईन या विद्युत होणार असल्याची माहिती देखील रेल्वे राज्यमंत्री दानवे यांनी दिली. आधुनिक भारताची ट्रेन जालना येथून सुरू करण्यात आली असून याच्या उद्घाटनाप्रसंगी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्यासह पालकमंत्री अतुल सावे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राजेश राठोड, बबनराव लोणीकर, आमदार संतोष पाटील दानवे, आमदार नारायण कुचे, आमदार राजेश राठोड, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, आमदार कैलास गोरंट्याल आदी उपस्थित होते.
चौदा ते दोन हजार तेवीस ही अत्यंत गतीनं अशा प्रकारची प्रगती केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चार चौदा ते तेवीस या काळामध्ये रेल्वेवरचं बजेट वाढलेलं आहे. दोन हजार चौदा पर्यंत आपल्या maharashtraला फक्त सोळाशे कोटी रुपये मिळत होते. रेल्वेला या वर्षी बारा हजार कोटी रुपयाचं बजेट मोदीजींनी दिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार सहा ते चौदा पर्यंत दररोज फक्त चार किलोमीटरचा रस्ता पूर्ण होत होता, परंतु चौदा नंतर सात किलोमीटर व्हायला लागला. आता तेवीस ला बारा किलोमीटर पर डे व्हायला लागला आणि दोन हजार चोवीस नंतर मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होणार आहे, त्यावेळेस पर डे सोळा किलोमीटरचा रस्ता केला जाणार आहे. मित्र, वेळ कमी आहे, प्रधानमंत्री येणार आहेत, देवेंद्रजीचं आपल्याला ऐकायचं आहे. आपल्याला सगळ्याला माहिती, मी पूर्ण भाषण करत नाही, परंतु जालन्याच्या दृष्टीने आज वंदे भारत सुरू होते. मनमाड पासून संभाजीनगर पर्यंत एक हजार कोटी रुपयाच्या दुहेरीकरणाला मान्यता मिळाली.
त्याचं टेंडर निघालं, मार्च पर्यंत काम सुरू होणार आहे आणि संभाजीनगर नंतर पुढच्या कामाला सुद्धा रेल्वे खात्यानं सर्वेक्षण सुरू केले, त्याला पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. जवळपास संभाजीनगर मनमाड ते जालन्यापर्यंत इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळंच ही रेल्वे आज या ठिकाणी सुरू होऊ लागली. परंतु देशामध्ये दोन हजार चोवीस पर्यंत संपूर्ण ब्रॉडगेजवर इलेक्ट्रिफिकेशनचं काम सरकार करणार आहे आणि त्यातलं नव्वद टक्के काम आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. वंदे भारत ट्रेन आतापर्यंत चौतीस आहे, आतापर्यंत चौतीस आहे आणि त्यातला आता जालन्याचा नंबर लागलेला आहे. वेळ संपत आला आहे. मी आदरणीय देवेंद्रजीला विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
केंद्र सरकारचे रेल्वे राज्यमंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे, अतुलजी सावे, अंबादासजी दानवे, बबनरावजी लोणीकर, संतोषजी दानवे, नारायणजी कुचे, राजेशजी राठोड, अर्जुनराव खोटकर, कैलासजी गोरंट्याल, मंचावर उपस्थित जिल्हाधिकारी, सीईओ, सर्वच सन्मान्य अतिथी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज जालन्याकरता ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वंदे भारत ही आधुनिक भारताची ट्रेन जालना.
प्रतिनिधी Mustafa Khan, news today twenty four, Jalna.